उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बाल संस्कार शिबिर दोन हजार चोवीस. तब्बल तेरा विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स व क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ व कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स व अँकरिंग. एकाच शिबिरात या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारा देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इनडोअर स्विमिंग पूल, पंधराशे सीसीटीव्ही कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री आणि बरंच काही. हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडोतीस पंच्याहत्तर वर कॉल करून बालसंस्कार शिबिरसाठी एक दाबा. आत्मा मालिक येथे भारतीय खेल प्राधिकरण साईतर्फे मल्लांची भरती. दिनांक एकोणतीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय खेल प्राधिकरण यांच्या वतीने आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे नवीन मल्लांची भरती प्रक्रिया घेण्यात येणार असून त्यासाठीची निवड चाचणी ही आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण ठिकाणी आयोजित केली गेलेली आहे. भारतीय खेल प्राधिकरणाच्या वतीने निवड चाचणी प्रक्रिया होणार असून शासकीय कुस्ती कोच श्री रुपेंदर पुनिया व आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक एन आय एस राष्ट्रीय कुस्ती पंच भरत नायकल सर यांच्या उपस्थितीत व निर्देशनाखाली ही निवड चाचणी प्रक्रिया पार पडणार आहे. आत्मा मालिक कुस्ती केंद्राला दोन हजार सहा पासून साईची मान्यता आहे. आजपर्यंत आत्मा मालिकमधून चार विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सहभाग नोंदवून पदके मिळवली आहेत. साई मार्फत आयोजित केलेल्या या निवड चाचणी प्रक्रियेकरिता वय वर्षे दहा ते सोळा वयोगटातील नवीन मल्लांची भरती केली जाणार आहे. निवड चाचणी प्रक्रियेतून निवड झालेल्या मल्लांना आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे प्रशिक्षणासाठी राहणे अनिवार्य आहे, असे आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक भरत नायकल यांनी सांगितले. या मल्लांना भारतीय खेल प्राधिकरण साईतर्फे दरमहा एक हजार रुपये मानधन तसेच दरवर्षी एक स्पोर्ट्स किट दिले जाते. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील मल्लांनी या निवड चाचणीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे हजर राहावे, असे आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष माननीय नंदकुमार सूर्यवंशी साहेब यांनी पत्रकार परिषदेतून केलेले आहे.
आत्मा मालिक आत्मा मालिक कुस्ती केंद्र दोन हजार सहापासून sports of sport authority of इंडियाकडून स्पॉन्सर्ड आहे आणि स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया या कुस्ती केंद्रासाठी दरवर्षी पंचवीस ते तीस मल्लांची निवड करत असते आणि त्या निवड झालेल्या प मल्लांना, पैलवानांना दरमहा एक हजार रुपये आणि किट हे दिलं जातं. तर यावर्षी ही निवड चाचणी एकोणतीस आणि तीस एप्रिलला आत्मा मालिक कुस्ती केंद्रामध्ये होणार आहे आणि त्यासाठी भारतीय खेल प्राधिकरण म्हणजे स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे अ, राष्ट्रीय कुस्ती कोच आणि प्रशिक्षक श्री पुनियाजी आणि आत्मा मालिकचे कुस्ती कोच, एन I S कुस्ती कोच भरत नायकल यांच्या उपस्थितीमध्ये ही भरती होणार आहे. तर या अ, मल्लांच्या निवडीसाठी महाराष्ट्रातील सर्व दहा ते अ, सोळा वयोगटातील मल्लांनी अ, या स्पर्धा ह्याच्यासाठी निवड चाचणीसाठी आत्मा मालिक कुस्ती केंद्रात हजर राहण्यासाठी या अ, निमित्ताने आम्ही आवाहन करत आहोत. आत्मा मालिक.